मित्रांनो बघू शकता झोपलेले आहेत वासरं, एक नंबर चलत आहेत. हाळी बाजारात असेच एक नंबरचे वासरं मिळते ते बघू शकता मित्रांनो. खांदे बदलाले वासरांचे, नीट चालतात का ते बघायला.
डबल लागतात ना, डबल खांद्याला डबल पैसे येतात, नियम आहे आमच्याकडे. कुठं थोडी समाधानी आमची समाधानीला दोनशे रुपये द्यायला लागते.
बदलले मित्रांनो संदे. केवढा विकले हो? एक लाख दहा हजार. आदत आहेत का? विषय आहेत. बघू शकता मित्रांनो, एक दहाला विक्री झालेली आहे. चांगले बैल आहेत. एक नंबर वासर मिळाले, एक रंगी एक शिंगी वासर. बघा मित्रांनो, एक लाख दहा चाललेले आहेत.
बैल बाजूला काढा जरा,
निघाले बघा, एक लाख दहा हजार निघाले.
बाजूला होते.
एक नंबर चालले एक लाख दहा हजारामध्ये वासर. बघा मित्रांनो, एक नंबर चालले वासर.
बसला तर कसं करता?
चांगले वासर आहेत, कसले पळाले बघा. हे आले एक लाख दहा हजार, हे आले एक लाख दहा हजार. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, एक नंबर वासर आहेत. व्यापारी चांगला आहे हा.
चला घ्या तिकडे.
किती आणलेत भैया बैल? किती आणलेत? कुठं आहे ते बाकीचे दावण? बर, एक नंबर वासर आहेत. अकरा बैल आणलेले आहेत. बघूयात त्यांची दावण थोड्या वेळाने.